नमस्कार मंडळी, आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस मकर संक्रांत. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे वर्ष एक वेगळ्याच प्रकारचं काहीतरी चाललेलं आहे असं दिसतंय आत्तापर्यंत. अमेरिकेत आमच्याकडे फिलाडेल्फियाला प्रचंड थंडी पडतीये. थंडीचा एक हप्ता होऊन गेला, आता दुसरा हप्ता या चार पाच दिवसानंतर परत सुरू होईल आणि त्याच्यामध्ये बिलो फ्रीजिंग टेम्परेचर्स असतील पुन्हा. तर ते किती दिवस टिकतायत माहीत नाही. एकीकडे हे चाललेलं असताना दुसरीकडे अमेरिकेच्या मिनिसोटा राज्यामध्ये तिथल्या सोमालियन जे निर्वासित तिथे आणून वसवलेले आहेत त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या बद्दल आणि तिथल्या तिथे घुसलेल्या इल्लीगल लोकांना बाहेर काढण्यासाठी अमेरिकेने तिथे आईस एजंट पाठवले तिथे. तर त्याच्याबद्दल तिथे प्रचंड मोठे निदर्शनं आणि मोर्चे वगैरे निघालेले आहेत. अशा रीतीने तिथे बर्फाळ प्रदेशामध्ये हवा प्रचंड तापलेली आहे. दुसरीकडे व्हेनेझुएला झुएलामध्ये ट्रम्प यांनी जो गोंधळ घातलेला आहे तो सगळ्यांच्या समोर आहेच. भारतामध्ये आत्ता मुंबई आणि या परिसरामध्ये उद्या निवडणुका होतील आणि त्याच्यामध्ये आता तिथे तिथल्या ठाकरे बंधूंचं काय होईल ते नंतर सोळा तारखेला सगळ्यांना कळेलच. भारतावरती टॅरिफ बसवलेले आहेत आणि ते आता पाचशे टक्के अजून वाढवणार असं श्रीयुत ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. अशा रीतीने एक जगभर फार मोठं गोंधळाचं असं एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि अमेरिकेमध्ये जर बघायचं तर अमेरिकेमधली ही जी द्विपक्षीय राज्यपद्धती आहे तिथे अनेक वर्ष अमेरिकेच्या सुरुवातीपासून चालत असलेली, ती आता संपूर्णपणे सडलेली आहे वरपासून खालपर्यंत, हे आता स्पष्ट दिसते. कारण की आता दोन्ही पक्षांच्यामध्ये काही अर्थच उरलेला नाही, दोन्ही पक्षांमध्ये नेतृत्वच उरलेलं नाही आता. आणि अमेरिका खरोखर खऱ्या अर्थाने नेतृत्वहीन असा झालेला देश आहे. त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये अमेरिकेमध्ये फार मोठे फेरबदल आपल्याला दिसणार आहेत आणि त्यामुळे जगामध्ये सुद्धा फार मोठे फेरबदल दिसणार आहेत. दरम्यान नाही नाही म्हणता म्हणता मी परत घरामध्ये काही कटिंग्स वाढवलीच आणि हे बघा, या कटिंग्सना ही साधारणतः आता एक दीड महिना माझ्याकडे आहे ती कटिंग्स, कारण की मी ते काही ग्रो लाईट वगैरे काही ठेवलेलं नाही आहे. आणि ही व्हरायटी आहे सेलेस्ट आणि त्याची अजून एक असं एक आहे छोटेसा ग्लास आहे, ग्लासमध्ये ठेवलेलं. आणि यांना बघा चक्कपैकी बारीक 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 अंजिरं आलेली आहेत. तर या जो सर्वात पहिले हा जो सीझन असतो ना, त्याला ब्रेबा असं म्हणतात. तर स्प्रिंग सुरू झाल्या झाल्या पहिले झाड आपल्याकडे जी शक्ती असतं त्याच्यातनं पहिले अंजिरं तयार करतं आणि त्याचा पहिला सीझन येतो आणि मग नंतर दुसरा जो मेन सीझन असतो तो येतो. पण त्याला म्हणजे ती अंजिरं व्हा तयार व्हायला तोपर्यंत ऑगस्ट वगैरे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ती अंजिरं येतात. पण हे बघा, हे केवळ काड्या लावलेल्या आहेत आणि त्यांना पालवी फुटण्याच्या अगोदर त्यांना चक्क अंजिरच फुटलेली आहेत. तर सेलेस्टला सुद्धा असं आहे आणि ऑलिम्पियन जातीचे आहेत त्यांना सुद्धा असंच झालेलं आहे, त्यांना सुद्धा चक्कपैकी अंजिरं फुटलेली आहेत बघा. तर आपल्या इथल्या अंजिराची ही आहे. भारतामध्ये पाठवलेल्या अंजिराच्या काड्यांना काही काही काड्यांची रोपं झालेली आहेत. साधारणतः सहा ते सात रोपं तिथे भारतामध्ये सुद्धा तयार झालेली आहेत. त्यामुळे अंजिराची अपडेट ही आहे. दुसरी एक अपडेट आहे ती म्हणजे आपल्या चित्रपटाची, आणि ती अपडेट मी आत्ता देत नाही, त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी होत आहेत आणि एका विशिष्ट टप्प्यापर्यंत त्या सर्व गोष्टी पोचल्या की मी त्याचीसुद्धा अपडेट देईन. कार्टून यात्रेची अपडेट निश्चितच देईन. परवाच कार्टून यात्राचा एक छोटासा छोटंसं व्हर्जन कार्टून यात्रेचं हे न्यूयॉर्क इथल्या भारतीय दूतावासामध्ये झालं आणि तिथे हिंदी दिवसाचा कार्यक्रम होता. तर त्यांनी तिथे मला बोलवलेलं होतं आणि मला त्यांनी एक पाच दहा मिनटं दिली होती. त्यामुळे पाच दहा मिनटामध्ये अख्खं कार्टून यात्रा, पन्नास वर्षाची कार्टून यात्रा काय मावणार नाही का. पण तरीसुद्धा एक ती संधी मिळालेली आणि ती संधी सोडायची नाही आणि म्हणून तिथे मी एक छोटासा पाच सात मिनिटाचा कार्टून यात्रा सर्वांना सादर केला. खूप आवडलं लोकांना तिथे, लहान मुलं होती त्यांना भयंकर आवडला. आणि दूतावासामध्ये खूप मराठी लोकंसुद्धा कामाला आहेत, त्यांनासुद्धा तो कार्यक्रम भरपूर आवडला. तर कार्टून यात्रा आता बहुतेक यावर्षी सिएटलला बृहन महाराष्ट्र मंडळाचं अधिवेशन आहे, तिथे कार्टून यात्रा जाण्याची शक्यता देखील निर्माण झालेली आहे आमचे सन्मित्र नितीन जोशी यांच्यामुळे. तर त्याचंही काय होतंय त्याचंही अपडेट मी देत जाईन. तर आता असा एक छोटासा नवल मराठीचा कार्यक्रम तुमच्यासमोर सादर करतोय. आज मकर संक्रांत दोन हजार सव्वीस. या मकर संक्रांतीनिमित्त एक आठवण मला आहे ती एकोणीसशे त्र्याण्णवच्या मकर संक्रांतीची.
चौदा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी मी माहीम मुंबई इथे होतो आणि या दिवशी अख्खी मुंबई पेटलेली होती. म्हणजे त्याचं असं झालं होतं की आता सर्वांना माहिती असेलच की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी मशीद पाडण्यात आली आणि त्याच दिवशी दुसऱ्या दिवशीपासून लहान मोठे दंगे सुरू झाले आणि नंतर ते वाढत वाढत शेवटी चौ चौदा जानेवारीला संक्रांतीच्या दिवशी जवळपास संपूर्ण मुंबई जळत होती आणि त्या जळण्यामध्ये माहीमचं आमचं घरसुद्धा जळलं आणि त्याच्यामध्ये आम्ही जे प्रोजेक्ट करत होतो ते प्रोजेक्टसुद्धा जळलं आणि त्याच्यामध्ये आमची पुढची पंधरा वीस वर्ष जळली. ही आठवण आज या संक्रांतीच्या निमित्ताने माझ्या डोळ्यासमोर येते आहे. त्याचं असं असतं ना की जाऊ द्या, या आठवणी आज काढायला नकोत, पुन्हा कधीतरी. तर सगळ्यांना परत एकदा या वर्षीच्या संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. नमस्कार.